Vlog one hundred thirty-four.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता मी मी हडपसरमध्ये हे आपण काल कॅम्पर केलं होतं, तुम्हाला मी दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण हे पूर्ण साफ करून घ्यायचं काम चाललंय. तो तिकडे गेलेला आहे आणि याचं पूर्ण प्रकारे काम चालू होणार आहे. तिथे पहिले कचखडी होईल आणि नंतर ना केमिकल कोटिंग होईल. पुढची प्रोसेस दाखवतोच मी. हे रिनोव्हेशन चाललंय बंगल्याचं. इथे जॉईंट आहे स्लॅब मध्ये, हा असाच. त्यामुळे आपण इथे कॅम्पर केलंय पूर्ण. कॅम्परची तुम्हाला व्हिडिओ मी आता पुढे बघा दिसेल तुम्हाला. मी काल करताना काढलेलं आहे आणि काय फोटो ते तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, आपली कचखडी पूर्ण करून झाली, ते बघू शकता तुम्ही. आणि पावसाचं वातावरण बघ, हे बघ. आणि याच्या खाली एक छोटीशी सज्ज आहे, तिथं पण आपल्याला करायचंय काम, आता साफ करायचंय. आता जेवायची सुट्टी झालेली आहे, त्यानंतर ते काम करायचं. मित्रांनो, आपण ह्या बंगल्याचं रिनोव्हेशनचं काम होतं. हे बघा, हा स्लॅब आहे इथं असा, तुम्ही बघू शकता. इथं नवीन काम केलेलं आणि हे जुनं काम. आता वरती सज्ज आहे, सज्ज तिथं क्लिनिंगचं काम चालू करायचंय, चालू आहे. क्लिनिंग काम करायचं नाही, चालू आहे. बघा, इथे तुम्हाला डोकं दिसत मग.
Day two.
मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. चला आता मी चाललोय मंदिरात. आज सुट्टी साईडवरती काम बंद असतं आज. तर चाललोय मंदिरात महादेवाच्या, तिथे जाऊया. मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो मंदिरातच. मित्रांनो, दर्शन करायसाठी आलतो मंदिरात बघा. आता दर्शन करून निघाले घरी. मित्रांनो, मंदिरात येऊन बघा बसलोय आता आणि थोडंसं खातोय मी. सकाळी नाश्ता करून गेलो होतो, पण मला थोडं भूक लागली, नॉर्मल घेतलं खायला. काय निवांत असल्यामुळे आणि बाहेर ढगाळ वातावरण, बाहेर काय फिरूच वाटणार कुठं. बसलोय आता, बघू आता बाहेर पुढचं पुढं काय विषय. मित्रांनो, आता आलोय वडापाव खायला जगतापला. हा नितीन शेठ वडापाव खात्यात आणि टाकतो ना ग्रुपवर, ग्रुपवर टाकतो ना तुझा. मी आणि नितीन शेठ आता चाललोय घरी बघा. मी आणि माझा नितीन शेठ पुढं रस्ता. मित्रांनो, आता मी आवरून निघालोय खाली. खाली म्हणजे चाललोय दुकानात, गाडी आणू, गाडी नाही माझ्यापाशी, तसंच जाणार. आज काही काम नाही, बोर व्हायला लागले घरात. तशी बघा आता. मित्रांनो, किती शांतता आहे बघा. एवढ्या वेळ कोणीच नव्हतं, पण कॅमेरा काढला गेले की एखादी गाडी आली. पूर्ण शांत माहोल आहे. मित्रांनो, बाहेरून आत्ताच घरी आलोय. हे बघा, जेवायला बसलो मी. भाजी चपाती, इथे भात आहे. आता इथे ब्लॉग्स बघतोय. तुला मी जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग इथंच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.